ए बाई, काय खायला लागला हो इकडे दोघी दोघी? कुठून आणली? आंब्याचं सीझन तर संपलं की सगळं?
बाप्पाने आणलं तर रानातून.
आणि ही काय आंबा खोकला लागेल ना सगळं सीझन.
लागत नाही.
सांग ह्या बहिणीला काहीतरी. कधी नाही भेटले आणि ती कच्चा आंबा गप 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 गप्पा खायला लागली. ते बघ, हाय का?
आवाज
मग भेटलंच नाही की तुला कधी. तसंच राहिली लाकरून.
ती दिसाय अंदाज तरी म्हणलं भेटल्या दिसना.
घे, खा अजून घे.
दुखणं बिकणं नाही? अय किती दुखणं येईन?
उभा केलंय काय?
नाही काय? बर बर. काय बोलणं शिकू येत का तुम्हाला? नग मला तसलं.
का तुम्हाला आवडत नाही?
नाही, तिला हाय दुखणं दिसायला अंदाज. गप गप्पा खायली माकडा म्हणे. हाय का?
थांबा, मी देते.
थांबा, हात घाल नका. हो का? आहे पण.
बळच का नाही का आपलं बंद बसले?
हे, हे.
कसं खायला गप्पा गप्पा.
तो बघ ती खायची पद्धत. खोकला लागला तर पण हाय का ना काय राशीला?
लागत नसते, खोकला जाते.
नाही, ते कोय खा ना, कोय. कोय कोय खाऊन टाक बरं. कोय खाऊन टाक. नाही नाही, कोय खाऊन टाक एकदा.
जाऊ दे, नजर लावू नका.
तो निकी गिळायला लागली बाबा ही. काय खरं नाही.
भांडणं काय नाही त्यानं.
नको रे, हा हा.
तोंडाला पाणी यायलंय.
माझे नाही व्हायले.
पाणी यायलंय की.
नाही यायला.
हा हा हा, लेग पीस म्हणून हा.
आता कवा म्हणली मग? तवाच म्हणली आई काय बी म्हणते. आता कवा म्हणली तिनं? तवाच म्हणली होती.
कसं असं का? एक नंबर.
हा.
तुम्हाला आहात का तुमचे धर कळत नाही भेटले म्हणते आंबा लागला खायला. हे काय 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 टाकलं त्याच्यामध्ये?
मीठ, मिरची, हळद.
मीठ, मिरची, हळद. कोणी ह्या शानीने सांगितलं का? होय, तू सांगितलं का? दुखणं बिकणं आले तर त्याचे मायबाप काय म्हणते ना? ह्या हिला पुरीनं काय पण सांगितलंय होय?
नसते येतो हा.
नसतं येतो. कच्च्या आंब्यात दुखणं येईल ना तर काय होईल? सीझन येऊन गेलं ना आंब्याचं, आता खायला लागला.
गोड आहे आंबा वा.
बर, खा गोड.
खाऊन बघा बरं.
नका आम्हाला.
आंबट आहे का?
नका, ती कोय खाऊन टाक. कोय कोय घेऊन टाक बरं.
कोय तुम्हाला ठेवायला.
हा, मी नाही खात तसलं घाण. आंबे लागला खायला.
आंबट आहे, छान लागते लय.
बघ त्यांनी सांगतो दुखणं बिकणं येईन बघ माऊ. दुखणं येईन.
हो बाबा, उगाचच खाऊ लागली तसलं.
हाय का? तो तो बोट चाटून कशी खायला लागली. हाय का? आय आय, सांग बरं तो त्यांनी झोप.
आई लय बुट्टी, आता मी जाते.
हा,
नालायक ना.
हाय का?
अगं नीट जरा खा की.
तो बघ, हाय का?
तुझ्या काय खाता नेमके लेकर आहात का तुम्ही?
हाय का?
अगं आई गोड आहे ग. काय गोड आहे ग?
कोय तो ती सीझन येऊन गेला आंब्याचं. हा, तो खायला लागली.
आता खायला लागले.
तो तिथे बघ ते हे खो तिथे खायची पद्धत बघ, गप गप्पा माकडा म्हणे.
पार करा तेवढं.
हाय तो बाबा येते खोकला बिकला आहे.
हा, येतोय बाबा. अर्धा.
दवाखान्यात नेऊ नका त्यांना.
नाही नाही आता.
जाते त्यांची ती.
हा, जाते.
लय खाताना कळत नाही किती खाऊ मग.
हा, लाल बळ्यावर खायचं.
चुना बी नाही याच्यात.
चटणी टाकली त्यात मरणाची. तो की पोरी तो कशा हसते आता. रोग लागायला तिकीट आता. <laughs> हा, फुसफुस करू नका. आहे काठी येऊ का तुझ्या हातात? देऊ काय काठी?
साक्षी, ए साक्षी, खाऊ नको की खोकला येतो रात्री खोकते.
हाय का ते बघ.
नाही खायले.
ए माया, माया बाई,
खाऊ नका म्हणाले तर.
नाही त्यांनी आंबट आंबे खाऊ नको.
हम्म.
हा,
ते काय का ते काय?
तुला दवाखान्यात जाते नंतर.
नाही, गोड आहे हं.
हो, खाऊ नको
नाही ग खाता ये.
गोड आहे.
काय नाही ग.
गोड आहे.
नाही म्हणल्याशी तर तुमचं पोट भरत नाही.
हा.
हा, आणि नुसतं माणसाने उलट बोलत जा, तेवढा मग तुम्हाला लय शौक आहे.
तर बघा कसला खाय ती.
खायची बी काय पद्धत असती ना.
हा.
चटणी.
तुम्ही बसा, तुमच्यामुळे व्हायले.
काय तुमच्यामुळे होय?
बघा आई भांडायल्या.
मग खाऊ नको ना बाई, तुम्हाला मारा लागतंय. आई उठ ग एकदा काठी घेऊन. हान या दोघी पण हान.
नाही का ए.
<laughs> थांब. उठ. तो करून तो बघाय साक्षी बहीण तर कशी असते. हाच काय का? हा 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 ग, मग आता आली आई. आई आली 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 आली. ए ए हा.
ए, ए, जरा खोली. हो. नाही काय खायला ग आणि दवाखान्यात जा पैसे घालवायला सोड.
ए ग बस.
हा, नालायक करी काय खायला हो?
हा.
कधी भेटलं नाही का डोळ्यात गुस्ती
बघ की. हा का?
हा?
करती. ए,
गप गप्पा खायला लागेल.
झालं, संपलं.
झालं कसं?
पार्टी दे एकदा का दे पार्टी तर.
पास कर. हा, कळत नाही का तुला?
संपलं बघ.
तो टाकते बघ कोय गिळून.
हा.
तेव्हा कोय गिळायली. गिळती कोय. गिळली बाबा.
ए आई ते.